आणि हे बघा, इकडून एंट्री केल्यावरती ना हे तुम्हाला छोटे छोटे स्टॉल्स बघायला भेटतील. <laughs> हे बघा, आम्ही इथे प्रसाद सुद्धा घेतलाय. हे एक पॅकेट 40 रुपीजला आहे आणि हे आम्ही प्रसाद घेऊन जात आहोत. सो फ्रेंड, इथून एंट्री आहे mahad गणपतीसाठी. आणि बघा, हा जो रस्ता येतो आहे ना तो आहे मुंबईवरून रस्ता येत आहे आणि हा जो इकडून रस्ता येत आहे तो पुण्यावरून येत आहे. तर आम्ही आता मुंबईवरून आलो आहोत, नवी मुंबईवरून. तर आम्ही इथून आता असं सरळ स्ट्रेट जाणार आहोत आतमध्ये. बघा, तुम्ही मुंबईवरून आलात ना तर राईट घ्यायचा आहे आणि पुण्यावरून आलात ना तर तुम्हाला लेफ्ट घ्यायचा आहे. तर आम्ही आता नवी मुंबईवरून आलो आहोत, तर आम्हाला राईट घ्यायचा आहे. तर इथून आतमध्ये एंट्री आहे mahad varadvinayak ganpati बघण्यासाठी. दर्शन घ्यायला जायचं आता आपल्याला, आतमध्ये जाऊया आपण. हॅलो, नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सो आज आम्ही आलो आहोत महडमध्ये, महडच्या वरदविनायकचे दर्शन घेण्यासाठी. अष्टविनायकमधला चौथा ganpati आहे varadvinayak. सो मी फर्स्ट टाईम आली आहे अष्टविनायकचे पहिल्यांदाच दर्शन घेण्यासाठी. चला मग ब्लॉगला स्टार्ट करूया आणि वरदविनायकचे दर्शन घेऊया. तर चला माझ्याबरोबर. बघा, इकडे ना पार्किंग आहे, तर तुम्ही तुमची गाडी इकडे पार्क करू शकता. हे बघा, कारचे 30 रुपीज आहे, बस पण येतात तर बसचे 70 रुपीज आहे, रिक्षा 20 रुपीज आहे, बाईकचे 10 रुपीज आहे. आम्ही आमची बाईक तिकडे पार्क केली आहे. खूप मोठी जागा आहे इथे पार्किंगसाठी. आणि हे बघा, इकडून एंट्री केल्यावरती ना हे तुम्हाला छोटे छोटे स्टॉल्स बघायला भेटतील. इकडे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या छोट्या छोट्या मूर्त्या बघायला भेटतील आणि खेळणी आहेत लहान मुलांसाठी. हे बघा, इथे तुम्हाला हे ओटी पण भेटेल, हार पण बघायला भेटेल. आता आपण पुढे घेऊया हार. हॉटेल पण आहे फ्रेंड्स, तुम्ही इथे नाश्ता पण करू शकता. कोणाला भूक लागली असेल तर इथे आहे त्यांच्याकडे नाश्त्यासाठी ऑप्शन्स. फ्रेंड्स, हे बघा, हे मंदिर आहे varadvinayak ashtavinayak क्षेत्र महडमध्ये. आणि बघा, हे गावदेवी मंदिर आहे. तर चला आता आपण दर्शनाला जायचं आतमध्ये. आज गर्दी पण नाही आहे, लवकर होईल आपलं दर्शन. आम्ही इथे नारळ आणि हार घेतला आहे. कितीला भेटलं विनायक ना?
100 रुपये.
100 रुपीजमध्ये बघा हे ताट भेटतं, नारळ आणि हार.
सो आज इथे गर्दी नाही आहे, त्यामुळे आज आपल्याला पूर्ण स्पेस खाली भेटला आहे. आणि आता आपण मंदिरामध्ये एंट्री करत आहोत. मंदिर बघा किती सुंदर आहे. मंदिरामध्ये आलो आहोत आणि मंदिर बघा किती सुंदर आहे ते. आता आपण जाऊया आतमध्ये दर्शनासाठी. विनायक पुढे गेले आहेत. पुढे तलाव आहे, तर आता आपण तिकडे जाणार आहोत तलाव बघण्यासाठी. आम्ही याला मोदक दिलेत खायला, त्याला भूक लागले भरपूर. सो विनायक इथे त्याला मोदक देतोय खायला. हे बघा, आपण आता इथे गावदेवी मंदिराच्या आतमध्ये आलो आहोत दर्शन घ्यायला. तर बघा किती सुंदर मंदिर आहे हे पण छोटंसं, वरदविनायकच्या गणपतीच्या बाजूलाच हे छोटंसं मंदिर आहे. हे बघा, हे ashtavinayak ची प्लेट आहे ही, अशी तुम्ही घरी पण लावू शकता मस्त. आणि इथे छोटा यांचा स्टॉल पण आहे, सगळं भेटेल तुम्हाला, कुरडया पापड, प्रसाद पण घेऊन जाऊ शकता तुम्ही घरी. प्रसादासाठी पण इथे खूप सारे स्टॉल लावले आहेत यांनी. हे बघा इकडे मोदक आहेत. हे बघा इथे छोटे छोटे शंकराचे पिंड पण.
ashtavinayak गणपतींपैकी वरदविनायकचं खूप सुंदर दर्शन झालं. आम्हाला यायला थोडा टाईम लागला इकडे, आज होळी आहे आणि सगळ्यांना सुट्टी असल्यामुळे जराही गर्दी भेटली नाही आणि गाभाऱ्यात पण खूप सुंदर दर्शन झालं. सो भेटूया पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. बघूया अजून आपल्याला ashtavinayak मधले बाकीचे ganpati जेव्हा मी करेन तेव्हा मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेन. सो जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे जुने आहेत त्यांनी लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बाय.